राजकोट किल्ल्यावर जवळजवळ शंभर कोटी रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि शंभर कोटी रुपये खर्च करून सुद्धा हा पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर काही दिवसापूर्वी खसला गेला होता आज जे काम सार्वजनिक विभागाने केलंय त्या सार्वजनिक विभागाच्या कामा विभागावर च्या कामावर स्वतःचाच विभागाचा विश्वास नाही हे आता बावीस जून पासून पर्यटकांना बंदी आणल्यावरून दिसून येत आहे कारण हा किल्ला आणि हा पुतळ्याचं स्मारक हे समुद्रापासून दूर आहे समुद्राच्या पाण्याचा कुठलाही धोका नाही परंतु जो शंभर कोटी रुपये खर्च करून सुद्धा पुतळा गेल्या वेळी ज्याप्रमाणे स्मारक कोसळलं होतं त्यामुळे पुतळ्याच्या आजूबाजूचा भाग कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे शिवप्रेमींच्या मनामध्ये आणि त्यामुळे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले वर्षानुवर्ष निघतायत आणि शंभर वर्ष आयुष्य असलेले असलेले मुख्यमंत्री इथले सगळे मंत्री, मंत्री सांगतात की ह्या पुतळ्याचं आयुष्य शंभर वर्ष आहे तरी पण या पुतळ्यावर अजून परिसर कोसळेल म्हणून ही बंदी आणली की काय असा प्रश्न आहे खर तर ही बंदी आणली तरी त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी उपाययोजना केली पाहिजे आणि सीसीटीव्ही बसवली पाहिजे जेणेकरून पुत्र्याचा पुतळ्याचं संरक्षण झालं पाहिजे त्याचबरोबर या कामाबद्दल मुख्यमंत्र्यांनी अजूनही लक्ष टाकून या कामाबद्दल पडताळणी केली पाहिजे जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे